चानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
हर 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 हर.
जबरेश्वरा देवा, आज आम्ही
आज आम्ही हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रतिज्ञा करत आहोत.
हिंदू राष्ट्र स्थापनेची प्रतिज्ञा करत आहोत.
हिंदू राष्ट्र स्थापनेचे
हिंदू राष्ट्र स्थापनेचे भगवत कार्य करण्यासाठी तुझा आशीर्वाद आम्हा सर्वांवर सदैव असू दे.
भगवत कार्य करण्यासाठी तुझा आशीर्वाद आम्हा सर्वांवर सदैव असू दे. हिंदू राष्ट्र स्थापनेचे कार्य
हिंदू राष्ट्र स्थापनेचे कार्य करण्यासाठी आम्हा सर्वांना भक्ती, शक्ती आणि बुद्धी दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
करण्यासाठी आम्हा सर्वांना भक्ती, शक्ती आणि बुद्धी दे अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. एक प्रतिज्ञा फक्त घेऊयात, हिंदू राष्ट्राची प्रतिज्ञा आहे. माझी माझ्या धर्मावर
माझी माझ्या धर्मावर आणि देवतांवर श्रद्धा आहे.
आणि देवतांवर श्रद्धा आहे. माझ्या धर्मश्रद्धा जोपासण्याचा,
माझ्या धर्मश्रद्धा जोपासण्याचा,
धर्मानुसार आचरण करण्याचा
धर्मानुसार आचरण करण्याचा
मला जन्मसिद्ध अधिकार आहे.
मला जन्मसिद्ध अधिकार आहे.
हिंदू संस्कृती, परंपरा, सण व उत्सव यांचे जतन, संवर्धन, आचरण आणि प्रसार मी स्वतः करीन.
हिंदू संस्कृती, परंपरा, सण व उत्सव यांचे जतन, संवर्धन, आचरण आणि प्रसार मी स्वतः करीन.
तसेच त्याविषयी माझ्या धर्म बांधवांमध्येही
तसेच त्याविषयी माझ्या धर्मबांधवांमध्येही जागृती करीन.
जागृती करीन. हिंदू धर्म, वेदादी धर्मग्रंथ, देवळे, गोमाता, आणि स्त्रिया यांचे रक्षण करणे हे माझे परम कर्तव्य आहे.
हिंदू धर्म, वेदादी धर्मग्रंथ, देवळे, गोमाता, आणि स्त्रिया यांचे रक्षण करणे हे माझे परम कर्तव्य आहे.
यांवर होणारे आघात हे माझ्यावरच होणारे आघात आहेत
यांवर होणारे आघात हे माझ्यावर होणारे आघात आहेत असे समजून मी त्यांचे प्राणपणाने रक्षण करीन.
असे समजून मी त्यांचे प्राणपणाने रक्षण करीन. माझ्या पुण्य मातृभूमीवर
माझ्या पुण्य मातृभूमीवर वसलेल्या
वसलेल्या आणि आक्रमकांनी नष्ट केलेल्या
आणि आक्रमकांनी नष्ट केलेल्या प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मी प्रयत्न करीन.
प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी मी प्रयत्न करीन. छत्रपती शिवरायांप्रमाणे
छत्रपती शिवरायांप्रमाणे
उपासनेची शक्ती वाढवीन
उपासनेची शक्ती वाढवीन
आणि शक्तीची उपासनाही करीन.
आणि शक्तीची उपासना करीन.
तसेच एक हिंदू राष्ट्रवीर म्हणून
तसेच एक हिंदू राष्ट्रवीर म्हणून हिंदू राष्ट्रासाठी माझे तन मन धन यांचाही प्रसंगी प्राणाचाही त्याग करीन.
हिंदू राष्ट्रासाठी माझे तन मन धन यांचाही प्रसंगी प्राणाचाही त्याग करीन. धर्मनिरपेक्ष भारताला
धर्मनिरपेक्ष भारताला
धर्माधिष्ठित हिंदू राष्ट्र बनवणे आणि आदर्श सुखी समृद्ध संपन्न
धर्माधिष्ठित हिंदू राष्ट्र बनवणे आणि आदर्श सुखी समृद्ध संपन्न
सुरक्षित सुसज्ज बनवणे
सुरक्षित सुसज्ज बनवणे
हेच माझ्या जीवनाचे ध्येय असेल.
हेच माझ्या जीवनाचे ध्येय असेल.
यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत
यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहील.
कार्यरत राहीन. आता एकच लक्ष, एकच ध्येय, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. आता एकच लक्ष, एकच ध्येय, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. जय तू, जय तू जय तू, जय तू हर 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 हर.
हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, महादेव,
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा Collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क: विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी,
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course M S C I T.
कारण आता एम पी एस सीच्या विविध पदांसाठी M S C I T बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course doctor B R Ambedkar I I T मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात M S C I T मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस, आजच संपर्क साधा.
Doctor B R Ambedkar I I T मध्ये. पत्ता: doctor B R Ambedkar I I T, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी सात ते सायंकाळी सात वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.